भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम.
भारताचे एक सार्वभौम.
समाजवादी.
समाजवादी.
धर्मनिरपेक्ष.
धर्मनिरपेक्ष.
लोकशाही गणराज्य घडविण्याचा.
लोकशाही गणराज्य घडविण्याचा.
व त्याच्या सर्व नागरिकास.
व त्याच्या सर्व नागरिकास.
सामाजिक.
सामाजिक.
आर्थिक.
आर्थिक.
व राजनैतिक न्याय.
व राजनैतिक न्याय.
विचार.
विचार.
अभिव्यक्ती.
अभिव्यक्ती.
विश्वास.
विश्वास.
श्रद्धा व उपासना.
श्रद्धा व उपासना.
यांचे स्वातंत्र्य.
यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची समानता.
दर्जाची व संधीची समानता.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
आणि त्या सर्वांमध्ये.
आणि त्या सर्वांमध्ये.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व्यक्तीची प्रतिष्ठा.
व राष्ट्राची एकता.
व राष्ट्राची एकता.
आणि एकात्मता.
आणि एकात्मता.
यांचे आश्वासन देणारी बंधुता.
यांचे आश्वासन देणारी बंधुता.
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून.
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून.
आमच्या संविधान सभेत.
आमच्या संविधान सभेत.
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी.
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी.
याद्वारे हे संविधान.
याद्वारे हे संविधान.
अंगीकृत आणि अधिनियमितपणे.
अंगीकृत आणि अधिनियमितपणे.
स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
अमोल शिंदे संविधान दिनानिमित्त माहिती सांगत आहे. संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. 1949मध्ये याच दिवशी संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. त्याची आठवण म्हणून संविधान दिन साजरा केला जातो. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आपल्या भारताला ब्रिटिशांच्या तावडीतून स्वातंत्र्य मिळाले, तोपर्यंत आपल्या देशाला संविधान नव्हते. त्यामुळे कोणत्याही देशाचे संविधान त्या देशाचा मानसिकता, इच्छा आणि आकांक्षा लक्षात घेऊन, तात्काळ आणि दीर्घकालीन गरजा लक्षात घेऊन बनवले जाते.